नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या चॅनलला लाईक आणि करायला येणाऱ्या एक ते दोन वर्षाच्या आत शिक्षण क्षेत्रातलं चित्र बदललेलं आहे अशा प्रकारचे आशीर्वाद सर्व सामान्य जनतेचे त्या ठिकाणी निश्चितपणे असतील अशा पद्धतीने काम आपल्याला त्या ठिकाणी करून दाखवायचं आहे कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेळाच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल तुम्हाला आता एखाद्या काळात दिसून येईल या शालेय शिक्षण विभागाचे सचिव महोदय अचानकपणे एखाद्या शाळेला भेट देतील आपल्याला दिसून जाईल शिक्षण विभागाचे अधिकारी आता शाळांमध्ये दे भेटी देतील तुम्हाला दिसून जाईल म्हणजे चांगल्या कामासाठी कोणाला शिक्षक बंधू बघिली असेल कोणाला त्रास द्यायचा नाहीये मी पहिलेच सांगितलं की त्यांच्या अडी अडचणी त्यांना विश्वासात घेऊन काम करायची पद्धत राहिलेली आहे कोणताही विभाग असू दे पहिले आपण आपली जबाबदारी करून दाखवतो आपली जबाबदारी आपण पार पाडतो आणि मग आपले हक्क जे असतात ते हक्क आपण मागत असतो आणि म्हणून या विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या अनेक अडचणी आहेत अनेक प्रतिकूल परिस्थितीत हा डिपार्टमेंट मार्गक्रमण करतो तर ते सुद्धा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहारोज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका